सर्वांना नमस्कार. मी प्रमोद आजच्या या नवीन एज्युकेशनल ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण H S R P plate online कशी ऑर्डर करायची त्या संदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे समजून घेणे गरजेचे आहे की आपले क्षेत्र कोणत्या झोनमध्ये आहे. समोर तुम्हाला तीन झोन दाखवण्यात आलेले आहेत. यामधील झोन नंबर एकमध्ये आपण H S R P plate कशाप्रकारे ऑनलाईन ऑर्डर करायची त्या संदर्भात हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. तर चला, झोन एकच्या नुसार आपण H S R P plate कशी ऑनलाईन ऑर्डर करायची ते शिकूयात. आपल्याला पहिल्यांदा गुगलवरती जाऊन त्या ठिकाणी My H S R P number plate अशा प्रकारे टाईप करायचं आहे. हे टाईप केल्यानंतर आपल्यासमोर Book My H S R P अशा प्रकारचे पोर्टल दिसेल. त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची विंडो दिसेल. या ठिकाणी पहिला जो ऑप्शन आहे, High Security Registration Plate with Colour Sticker, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची विंडो दिसेल. या ठिकाणी आपल्याला बुकिंगचे डिटेल्स आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित भरावायचे आहेत. या ठिकाणी सुरुवातीला आपण ज्या स्टेटमध्ये राहत आहोत ते स्टेट आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. या ठिकाणी मी महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच आपल्या गाडीचा नंबर आपल्याला त्या ठिकाणी टाईप करावायचा आहे. त्यानंतर चेसिस नंबर हा ऑप्शन आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपल्या गाडीचा चेसिस नंबर, त्याचे शेवटचे पाच अंक त्या ठिकाणी टाईप करावायचे आहेत. चेसिस नंबरच्या समोर इंजिन नंबर हा ऑप्शन आपल्याला दिसत आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला इंजिन नंबरचे शेवटचे पाच अंक त्या ठिकाणी टाईप करावायचे आहेत. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर आपल्याला त्या ठिकाणी टाईप करावायचा आहे. मोबाईल नंबरच्या समोर आपल्याला कॅप्चा कोड या ठिकाणी दिसत आहे. तो कॅप्चा कोड समोरच्या इनपुट कॅप्चा कोड या ठिकाणी आपल्याला आहे तसा टाईप करावायचा आहे आणि त्यानंतर क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक करावायचे आहे. यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो अशा प्रकारे आपल्याला पाहावयास मिळेल. या ठिकाणी सुद्धा आपल्याला काही तपशील भरावायचे आहेत. या ठिकाणी आपल्या नंबरनुसार भारत स्टेट, त्यानंतर वाहन नोंदणी तारीख, त्यानंतर इंधन प्रकार, त्यानंतर मेकर म्हणजे ज्या कंपनीची गाडी आहे त्या कंपनीचं नाव, त्यानंतर वाहनाचा प्रकार आणि वाहन श्रेणी. हे जे ऑप्शन आहेत हे ऑप्शन आपल्या रजिस्ट्रेशनच्या नंबरप्रमाणे आपोआप घेतले जातील. त्यानंतर आपल्याला वाहन श्रेणी जो ऑप्शन आहे तो आपल्याला सिलेक्ट करावायचा आहे.
यामध्ये वाहन श्रेणी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दोन ऑप्शन पाहावयास मिळतील. एक स्कूटर आणि दुसरा ऑप्शन हा मोटरसायकलचा असेल. या ठिकाणी आपल्याला योग्य तो ऑप्शन काळजीपूर्वक आपल्याला निवडावयाचा आहे, कारण जर आपली मोटरसायकल असल्यास आणि आपण स्कूटर निवडल्यास स्कूटरची जी नंबर प्लेट असते त्याप्रमाणे आपल्याला नंबर प्लेट मिळेल आणि ती आपल्या गाडीला फिट होणार नाही. त्यामुळं हा ऑप्शन सिलेक्ट करत असताना सर्वांनी काळजी घ्यावी आणि जर तुमचे स्कूटर असेल तर स्कूटरचा ऑप्शन निवडावा आणि जर तुमची स्कूटर नसेल आणि मोटरसायकल असेल तर मोटरसायकलचा ऑप्शन काळजीपूर्वक निवडावा. त्यानंतर आपल्याला मालकाचे नाव, ज्याच्या नावावरती गाडी आहे त्या मालकाचे नाव त्या ठिकाणी टाईप करावायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला ईमेल I डीसुद्धा त्या ठिकाणी टाईप करावायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आपल्याला द्यावायचा आहे आणि त्या ठिकाणी बिल्डिंग पत्ता आहे, त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा पत्ता व्यवस्थित पूर्णपणे त्या ठिकाणी लिहावायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली थोडंसं स्क्रोल केल्यानंतर नेक्स्ट हा ऑप्शन आपल्यासमोर दिसेल. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी व्हेरिफिकेशनसाठी पाठवला जाईल. तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करावयाचे आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची विंडो दिसेल. या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन्स पाहावयास मिळतील. डाव्या बाजूचा जो ऑप्शन्स आहे, जर आपल्याला H S R P number plate त्या दुकानामध्ये जाऊन जर बसवायचे आहे तर आपण अपॉइंटमेंट ॲट ॲफिक्सेशन यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे किंवा हा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करावायचा आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव दुकानामध्ये जाता येत नसेल तर त्यासाठी पिवळा कलरमध्ये एक ऑप्शन आहे होम फिटमेंट. याचा अर्थ की ते लोक तुमच्या घरी येतील आणि ती नंबर प्लेट तुम्हाला बसवून देतील. परंतु यासाठी तुम्हाला टू व्हीलरसाठी एकशे पंचवीस रुपये आणि इतर गाड्यांसाठी तुम्हाला अडीचशे रुपये पे करावे लागतील. या दोन ऑप्शनमधून तुम्हाला एक ऑप्शन निवडावायचा आहे. मी दुकानामध्ये जाऊन नंबर प्लेट बसवणार आहे, त्यासाठी मी अपॉइंटमेंट ॲट ॲफिक्सेशन हा ऑप्शन सिलेक्ट करत आहे. अपॉइंटमेंट ॲट ॲफिक्सेशन या व ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर विंडो दिसेल. या ठिकाणी आपल्याला डीलर, ज्या दुकानामधून आपल्याला ही नंबर प्लेट बसवायची आहे त्या दुकानदारांची लिस्ट या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळेल. या ठिकाणी आपल्याला ते सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी तुमचं स्टेट ऑलरेडी तिथं असेल. त्यानंतर तुमचा जिल्हा त्या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि त्या ठिकाणी पिनकोड किंवा एरिया त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचा आहे आणि तुम्हाला सर्च करायचं आहे. त्या ठिकाणी तुमच्या शहरामधील जे लोक ही H S R P number plate बसवणार आहेत त्यांची त्या ठिकाणी यादी तुम्हाला पाहावयास मिळेल. आणि या यादीच्या समोर जर तुम्ही पाहिल्यास त्या ठिकाणी तुमच्या पत्त्यापासून, तुमचा जो घरचा पत्ता आहे त्यापासून ते दुकान किती अंतरावरती आहे, किती किलोमीटरवरती आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तेव्हा तुम्ही तुमच्या घराजवळ असणारे शॉप ते तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्या ठिकाणी तुमच्या H S R P number प्लेटची ऑर्डर देऊ शकता. या ठिकाणी या डीलरच्या यादीमधून पहिल्या नंबरचे डीलर मी सिलेक्ट करत आहे, कारण ते आमच्या पत्त्यापासून थोड्याच अंतरावरती आहेत. त्या डीलरवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला त्यांच्याकडं उपलब्ध असणारी तारीख आपल्याला दिसते, सतरा तारीख या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर या नंबर प्लेटसाठी किती चार्जेस आहेत या ठिकाणी पाचशे एकतीस चार्जेस या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. तर या डीलरला सिलेक्ट करण्यासाठी या ठिकाणी कन्फर्म डीलर हा ऑप्शन आपल्याला दिसत आहे, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करावयाचे आहे. कन्फर्म डीलर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची विंडो दिसेल. या ठिकाणी select appointment date and time slot या ठिकाणी आपल्याला तारीख सिलेक्ट करायची आहे आणि त्या तारखेला कोणत्या वेळेमध्ये आपल्याला ही नंबर प्लेट बसवायला जायचं आहे ते वेळसुद्धा या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर समोर आपल्याला लाल रंगामध्ये ज्या तारखा दिसत आहेत त्या सुट्ट्या आहेत आणि ज्या ब्लर आहेत, स्पष्ट दिसत नाहीत तारखा, त्या अपॉइंटमेंट बुक झालेल्या आहेत. तर ज्या ब्लॅक कलरमध्ये गडद रंगामध्ये ज्या तारखा दिसत आहेत त्या तारखा आपण सिलेक्ट करू शकतो. या ठिकाणी सतरा तारखेपासूनच्या पुढच्या तारखा उपलब्ध दिसत आहेत. तर या ठिकाणी मी सतरा ही तारीख सिलेक्ट करत आहे. त्यानंतर समोरच कन्फर्म टाईम, वेळेची पुष्टी करा हा ऑप्शन आपल्याला दिसत आहे. सतरा तारीख सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी चार स्लॉट आहेत, चार वेळा आहेत. या ठिकाणच्या तीन वेळा ऑलरेडी बुक आहेत, त्यामुळे त्या अस्पष्ट दिसत आहेत. परंतु या स्लॉटमधील तीन नंबरचा स्लॉट हा उपलब्ध आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अवेलेबल अशा प्रकारे आपल्याला दिसत आहे. त्यामुळे अवेलेबल हा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करावयाचा आहे. आपण या ठिकाणी तारीख आणि वेळ अपॉइंटमेंटची सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर कन्फर्म अँड प्रोसीड हा ऑप्शन आपल्याला दिसत आहे, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करावयाचे आहे. कन्फर्म अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या बुकिंगची समरी किंवा सारांश आपल्याला पाहावयास मिळेल. थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला कन्फर्म अँड प्रोसीड हा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती पुन्हा आपल्याला क्लिक करावयाचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर व्हेरीफाय डिटेल्स अँड पे हा ऑप्शन आपल्यासमोर उघडेल. या ठिकाणी पाचशे एकतीस रुपये यासाठी आपल्याला पे करावयाचे आहेत. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला पे ऑनलाईन हा ऑप्शन आपल्यासमोर दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करून या नंबर प्लेटसाठी पैसे ऑनलाईन रीतीनं भरावयाचे आहेत.
पे ऑनलाईनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे सर्व ऑप्शन्स दिसतील. यामध्ये जे U P I I D आहेत त्यानं जर आपल्याला भरावायचे असतील तर ते ऑप्शन्स या ठिकाणी दिसतील. त्यानंतर कार्ड्सद्वारे, नेट बँकिंगद्वारे किंवा वॉलेटमध्ये पैसे टाकून आपल्याला ही रक्कम आपण भरू शकतो. मी या ठिकाणी यू पी आय ऑप्शनने पेमेंट भरणार आहे. या ठिकाणी तुमच्यासमोर स्कॅनरसुद्धा दिसत आहे. तुम्ही हा बारकोड स्कॅन करू शकता आणि ऑनलाईन रीतीनं पाचशे एकतीस रुपये तुम्ही भरू शकता. मी या ठिकाणी माझा U P I I D या ठिकाणी टाईप करत आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय अँड पे या ऑप्शनवरती क्लिक करावयाचे आहे. यानंतर कन्फर्म अँड पे या ऑप्शनवरती क्लिक केल्यास तुमचं जे यू पी आय अकाउंट आहे त्या अकाउंटला एक नोटिफिकेशन मिळेल या रुपयाच्या संदर्भामध्ये. तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला यू पी आयमध्ये जायचं आहे आणि ते पेमेंट करावायचं आहे. यू पी आयमधून पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पेमेंट सक्सेसफुली अशा प्रकारे नोटिफिकेशन मिळेल आणि त्यानंतर ही पे केलेली पावती तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसेल. या ठिकाणी प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ही पावती तुम्ही सेव्ह करू शकता आणि त्यानंतर अशा प्रकारे ही पावती तुम्हाला पाहावयास मिळेल. यानंतर अपॉइंटमेंट डेटच्या दिवशी तुम्हाला ही पावती सोबत घेऊन जावायची आहे आणि डीलरकडून तुम्हाला तुमची H S R P number plate बसवून घ्यावयाची आहे. मला आशा आहे की आजचा हा H S R P number plate online रीतीनं ऑर्डर करण्यासंबंधीचा हा व्लॉग तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल. आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओज पाहण्याकरता माझे चॅनेल न विसरता नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you friends, see you in next vlog.